भारतमातानगर येथील SRAचा एक विचित्र प्रोजेक्ट, जो स्वतः घटनेनं स्वीकार केलेला आहे की हा कुठल्याही कायद्याच्या चौकटीत हा प्रोजेक्ट नाही. SRAचे किती मान्यताप्राप्त घरं आहेत, किती अपात्र घरं आहेत, हे पात्र अपात्र घरांची संख्या स्पष्ट झाल्याशिवाय SRA एक वीट सुद्धा लावत नसतं. आणि हा पहिला प्रोजेक्ट आहे की ज्या प्रोजेक्टमध्ये 215 घरं बांधले आहेत आणि प्रत्यक्षामध्ये फक्त 72 लोकांना ताबा देण्याची SRA भाषा बोलत आहे. म्हणजे उरलेले जवळपास 170 ते 100, जवळपास 170च्या आसपास, एक 150च्या आसपास जी तुमचे घर आहेत, हे घरं कुणासाठी बांधले? तर या प्रोजेक्टचा मी तुम्हा सगळ्यांना कायद्याचा अभ्यासक म्हणून तुम्हाला सांगतो की जोपर्यंत एनेक्स्चर 2 नावाचं एक अनुसूची 2 असते, जोपर्यंत या एनेक्स्चर 2 मध्ये आपलं नाव येत नाही तोपर्यंत कुठल्याही माणसानं आपल्या घराचा ताबा सोडायचा नसतो. पहिली गोष्ट, या बदमाश लोकांनी तुमच्या घरावर बुलडोजर चालवले आणि आता म्हणतात घराचे पुरावे द्या. पुरावा काय होता तुमचा? तुमच्या झोपडीवरचा जो ताबा आहे तो ताबाच एकमेव पुरावा असतो. ताबा बुलडोजर लावून पाडला आणि आता म्हणतात पुरावा दाखवा. त्यामुळं शहाण्या माणसांना मी त्यावेळेला पण सांगितलं होतं, मी फेसबुक लाईव्ह त्याही वेळेला केलं होतं की अनेक्स्चर 2 मध्ये नाव आल्याशिवाय आपली झोपडी मोडू द्यायची नाही. बुलडोजर माणसावर चालत नसतं, बुलडोजर दगडावर चालतं. जर बुलडोजरच्या आडवे माणसं आले तर भारतातलं एकही बुलडोजर माणसावर चालत नसतं. पण त्यासाठी माणसं एकत्र पाहिजे. जर त्यावेळेला तुम्ही 100-200 लोक बुलडोजरच्या आडवं झोपले असते, एक बुलडोजर चाललं नसतं. आणि जोपर्यंत अनेक्स्चर 2 मध्ये कशासाठी, आता कुणाच्या मेहरबानीवर जगायचं? आता अधिकाऱ्याच्या मेहरबानीवर जगायचं, बिल्डरच्या मेहरबानीवर जगायचं, मधल्या कुठल्या तरी एखाद्या बदमाशाच्या त्याच्या मेहरबानीवर जगायचं का? ज्या घरावर तुमचा ताबा आहे, ज्या झोपडीवर तुमचा ताबा आहे, त्या झोपडीला यांनी मोडून काढलं आणि आता तुमच्यावर एक मोठं संकट आलेलं आहे. पण मी आपल्याला या SRAच्या प्रांतातला एक अभ्यासक म्हणून सांगतो, फेसबुक लाईव्ह चालू आहे, RK builder आणि याच्यामधले जे कुणी मधले लोक आहेत त्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय की तुम्ही हे सगळं कन्स्ट्रक्शन जर कायद्याला धाब्यावर बसून बनवलं असेल तर आहे त्या उभ्या बिल्डिंगवर मी हायकोर्टात जाऊन त्याच्यावर इंजंक्शन आणण्याचं काम करू शकतो. त्यामुळे असं समजू नका, या सगळ्या प्रक्रियेसाठी कायदे आहेत. इथं बसलेल्या किती लोकांना तुम्हाला महिन्याला तुमचा रेंट भेटतोय का? बरोबर. किती महिन्यानं बंद झालाय?
ह्याच महिन्यात बंद केलं.
रेंट बंद झाला का? रेंट बंद झाल्याबरोबर तुमचा ताबा पाहिजे. रेंट बंद झाल्याबरोबर तुमचा ताबा पाहिजे. त्यासोबत एक असतो कॉर्पस फंड असतो. याच्यामध्ये कॉर्पस फंड किती आहे, त्या कॉर्पस फंडची तरतूद किती केलेली आहे, या प्रत्येक गोष्टी आपण बिल्डरला कायद्यानुसार विचारू. आणि गटणे साहेबांना स्वतः या प्रकल्पामधली जी धांदली आहे, भोंगळ कारभार आहे, असं कुठेही नाही. मी महाराष्ट्रातले जवळपास 15 ते 20 SRA चे प्रोजेक्ट मी अत्यंत जवळून उभे केलेले आहेत. या SRAच्या प्रत्येक प्रकल्पातली आम्हाला चांगली जाणीव आहे. त्यामुळं 215 घरं बांधायचे आणि फक्त 72च लोक कसे काय पात्र, तर उरलेले म्हणजे याच्यामध्ये काय असतं की तुमची जागा 28 गुंठे जागा आहे आणि जिथं पण SRAचा प्रोजेक्ट बनतो ही जमीन कलेक्टर बिल्डरला देतो का? ही जमीन बिल्डरला कधीही दिली जात नाही. जमीन ही माणसांना दिली जाते, झोपडपट्टी धारकांना. ही बिल्डरला जमीन नाही, ही जमीन झोपडपट्टीवाल्यांना दिली जाते दान. पण या तुमच्या प्रकरणामध्ये दोन प्रकारच्या बिल्डिंग यांना बांधता आल्या नाहीत. दोन बिल्डिंग बांधल्या जातात, एक असते स्लम बिल्डिंग आणि एक असते सेल बिल्डिंग. सेल म्हणजे ज्या बिल्डिंगला ते पैशानं विकतात, 1 BHK चे फ्लॅट, 2 BHK चे फ्लॅट. स्लम बिल्डिंग 100, 200, 500, 1000 कितीही घरं मागा, मी तुम्हाला ठाम सांगतो SRA कुठल्याही माणसाला कधीच बेघर केलं जात नाही. पात्र अपात्र तुम्ही 10 नाही, आता किती प्रोजेक्ट चालू आहेत शहरामध्ये, कुठल्याही बिल्डरला जाऊन विचारा तुम्ही, त्याला 10 नाही 20 जरी अपात्र असतील ना तर ते पात्र करतात, कारण हे त्यांच्या बापाचं नाही, कारण हा सगळा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे. पण या प्रोजेक्टमध्ये त्यांना सेलची बिल्डिंग बांधता आलेली नाही.
स्लमची बांधली, ही स्लमची बिल्डिंग आहे, सेलची बिल्डिंग नाही. जो बिल्डरला विकायची बिल्डिंग असते ना, ह्या बिल्डिंगसाठी बिल्डर कोणता ह्या बांधकामात उतरत नाही. त्याला तुमच्या झोपड्यांचं काही घेणं देणं नाही, त्याला पाहिजे असते सेलची बिल्डिंग. विकणारी एक बिल्डिंग त्यांना बनवायची जागा भेटत असते. जर 28 गुंठ्याचा प्रोजेक्ट असेल तर हा 10 गुंठ्यात तो बांधतो आणि 18 गुंठ्यामध्ये सेलच्या बिल्डिंग उभ्या करतो, 1 BHK 2 BHK चे फ्लॅट, आणि तो पैशानं विकतो. 50 लाख 1 कोटीचा एक एक फ्लॅट. जनरली अशा पद्धतीनं सेल आणि स्लम करून बिल्डिंग बांधल्या जातात, विकल्या जातात. या प्रकरणामध्ये मला जे दिसतंय की 72 लोकांना घरं द्यायचे आणि उरलेले जवळपास 140 ते 150 फ्लॅट त्याचा बाजार मांडायचा. कारण हा बाजार सेलमध्ये बांधता आला नाही, इथं सेलची बिल्डिंग नाही, सगळं 28 गुंठ्यात उभं केलंय. 215 बिल्डिंग तुम्ही घरं बांधण्याचं तुम्हाला आधार द्यावा लागतो. जोपर्यंत 215 माणसं पात्र नाही आहेत, तुम्ही 215 घरं बांधता कसे काय? ते बांधूच शकत नाहीत. 215 लोकांना कागदोपत्री पात्र दाखवल्याशिवाय हे बांधता येऊ शकत नाही. कसं काय बांधणार तुम्ही? जर 215 लोक पात्रच नाही तर बिल्डिंग 215ची बांधता कशी? तुमच्या बापाचं तर माल नाही ना. तुम्ही कायद्यात 200 नाही 300 घरं बांधू शकता, पण ती माणसं बसवावी लागतील ना. खोटे का असना, डुप्लिकेट कागद का असना, ते बसवावे लागतात, ते सिद्ध करावं लागतं. हे 215 खोटे खरे यांनी कसे दाखवलेत आम्हाला माहिती नाही, पण हे 215 पात्र दाखवल्याशिवाय बिल्डिंग उभी होऊ शकत. ही बिल्डिंग उभी केलेली आहे, पण आता ताबा द्यायच्या वेळेला ताबा मात्र आम्ही 72च लोकांना देऊ, आता उरलेल्या लोकांना आम्ही देणार नाही. अशा प्रकारचं जे प्रकरण चालू आहे त्याच्यावर आत्ताच आपले नेते अनिल अण्णा जाधव यांनी 2-3 मार्ग आपल्याला सांगितले आहेत. मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगेल की जे जे अपात्र पण आहेत त्यांना आता तुम्ही काही जरी म्हटलं तरी त्या माणसांकडे आपण आता घराचे पुरावे आणू शकत नाही, कारण तुमचं घरच तोडले तर तुम्ही काय पुरावे आणणार? त्यामुळं हे आपल्याला पूर्णपणे फसवलं गेलेलं आहे याच्यामध्ये, आणि ज्यांनी कोणी फसवलंय या सगळ्या प्रोजेक्टची माहिती लवकरच RTIच्या माध्यमातून, राईट टू इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून याची सगळी माहिती काढून जे कोणी संबंधित लोक या सगळ्या प्रकरणामध्ये गडबड करत असतील त्यांनी आम्हाला 215 लोकांची बिल्डिंग बांधली ती कुणाच्या आधारावर बांधली, कोण आहेत ते 215 लोक? ही काही प्रोजेक्टची बिल्डिंग नाही, ही काही धंद्याची बिल्डिंग नाही की बिल्डिंग बांधून नंतर धंदा येईल तसा वाटू, असं शक्य आहे का? ही SRA ची बिल्डिंग आहे. एक ना एक माणसाचा पात्र झाल्याशिवाय ही बिल्डिंग उभी होऊ शकत नाही. ही धंद्याची बिल्डिंग नाही आहे. त्यामुळं कोण ते 215 लोक आहेत, कुणाच्या आधारावर तुम्ही हे 215 फ्लॅट इथं काढले आहेत, त्या 215 लोकांची नावं ही SRA ला डिक्लेअर करावी लागतील. आणि ही नावं त्यांच्याकडं खोटी असतील खरी असतील मला माहित नाही, पण ती नावं त्यांच्याकडे आहेत, ती कागदावर आहेत, त्याच्याशिवाय बिल्डिंग उभी झालेली नाही आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो आजच्या दिवशी की आम्हाला जसं जसं डॉक्युमेंट्स मिळतील, कागदपत्र मिळतील, तसं तसं या प्रकरणामध्ये आपण कुठल्या प्रकारचं पाऊल उचलावं ते आपण ठरवूया. आता सध्या अनिल अण्णा जाधवांमुळे मला या प्रकरणाची आत्ता मी बसल्या बसल्या विचारत होतो, कारण मी पूर्वी आलो होतो ते मला माहिती आहे. आता बिल्डरांना अनिल अण्णा जाधव आणि मी आलोय म्हटलं की त्यांना माहिती भेटतेच. माहिती भेटली की तुमच्या आजच 10-20 घरं पक्के होतील. मला हे पण सांगतो मी, 10-5 लोकांना म्हणते बाबा शांत बसा, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आम्हाला फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती आहे बिल्डरला आणि SRAच्या अधिकाऱ्यांना की आपण या प्रकरणामध्ये प्रचंड भोंगळ कारभार केलेला आहे. या भोंगळ कारभाराला विनाकारण आम्हाला कोर्टामध्ये खेचून या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी लोकांना जेलमध्ये डांबण्याची पाळी आणू नका. जे पात्र असतील, अपात्र असतील, काही कागद कमी जास्त असतील, 215 घरं आपण बांधलेले आहेत, याच लोकांचे आहेत, हेच नातेवाईक आहेत, हेच राहणारे लोक आहेत, आपण यांना द्या. तुमच्या मायनं बापानं खुरपायला निंदायला जाऊन पैसे कमवलेले नाहीत. हा बाबा माझ्या मायनं लय मेहनत केली, मग मी ही बिल्डिंग बांधली, मग आता कशी मी कुणाला देऊ? तुमचा काय संबंध आहे? हा सरकारचा पैसा आहे, शासनाचा पैसा आहे, तुमच्या स्वतःच्या खानदानाचा पैसा नाहीये. त्यामुळे त्याच्यावर आपला स्वतःचा अधिकार असल्यासारख्या आविर्भावात वागू नका.
आणि काय 35-40 काय मला आकडा आणखी माहित नाही, मी सगळे कागद बघितल्यानंतर एक ना एक मला जेवढं माहिती आहे, एकही बोगस घर बांधता येत नाही. ते बोगस असलं तरी त्याला कायद्याच्या चौकटीत बसवावं लागतं, त्याच्याशिवाय त्याची मान्यता SRA देऊ शकत नाही. आणि जर SRA न कागद न तपासता 215 घरांची बिल्डिंग बांधली असेल तर SRA ला सुद्धा या प्रकरणामध्ये SRAचा भोंगळ कारभार, आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची मदत लागली किंवा इथल्या आणखी काही महत्वाच्या लोकांची मदत लागली, आम्ही मदत घेऊ. आणि या SRAच्या सगळ्या प्रोजेक्टचा जो हेड असतो हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे याचे प्रमुख असतात या सगळ्या प्रकरणाचे. जर आम्हाला वेळ आली तर एकनाथराव शिंदेकडे सुद्धा यांचे सगळ्यांचे नकाब फाडण्याचं काम अनिल अण्णा जाधवांच्या माध्यमातून आम्ही भविष्यामध्ये करू. त्यामुळे फार कुणी उडायची गरज नाही. एकनाथराव शिंदेंना आम्हाला भेटता येतं का? त्या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही भेटू शकतो आणि याचे सगळे पितळ उघडे पाडण्याचं काम होईल. त्यामुळे आम्हाला एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही जर एक गोरगरिबांसाठी उभं केलं असेल तो 215च्या 215 या खराळवाडी भारत माता नगर मधले गोरगरीब या बिल्डिंग मध्ये तुम्ही यांना ताबा द्या. दुसरा महत्वाचा भाग, ज्यांचे आता आहेत ते ताबा घ्यायचा की नाही ते बघा, कारण हे सगळे बदमाश लोक आहेत. कायद्यामध्ये दुसरा एक प्रकार असतो, त्याला म्हणतात ऍडव्हर्स पजेशन. ते नावावर सखारामच्या असू द्या, पण ताबा जर तुकारामचा असेल तर ज्याचा ताबा त्याचं घर. त्यामुळे हे घर कुणाच्या नावावर आहेत ना, या घरावर आम्ही ताबा मारला तर मग त्याचा मालक कोण आहे ती बघू आम्ही, येईल ना पुढं. मी काय बोलतोय, 72 लोक तर घुसाच, आणि जे उरलेले फ्लॅट आहेत तिथं बी आमची खराळवाडी घुसल. आमचा ताबा होईल तेव्हा खरा मालक बाहेर येईल आणि मग खरा मालक कोण आहे ते आम्हाला कळेल, कुणाच्या नावावर अलॉट झालेत फ्लॅट. त्यामुळे आपल्याला मी एवढीच विनंती करतो, याच्यावर सगळे मार्ग आहेत आपल्याकडं, त्या सगळ्या मार्गाचा आपण अवलंब करू. जर हे प्रेमानं आणि कायद्यानं आपल्या सगळ्यांना अलॉट केलं तर चांगली गोष्ट आहे, आता घरं आपल्याला बांधलेले आहेत त्याच्यामध्ये घुसून राहू आपण, काय त्याची काळजी करण्याची गरज नाही. आपण एवढंच बोलू की त्याचा मालक कोण आहे तर दाखव.
जसं या 72 लोकांना त्यांच्या नावानं आलं ना, मग 215 लोकांच्या नावानंच आलं असणार आहे. हे बांधून विकणारा प्रोजेक्ट नाही. पहिले नावं, मान्यता आणि मग प्रोजेक्ट असतो. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आपण आमचे नेते अनिल अण्णा जाधव, ज्यांना आता नुकतंच समाजकार्यामध्ये दिल्लीमध्ये डॉक्टरेट भेटले, जरा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. समाजाचं कार्य करतायत म्हणून त्यांना डॉक्टरेटची आता पदवी भेटलेली आहे. त्यांच्या माध्यमातून मी मागही या प्रकरणामध्ये त्यांचा एक सहकारी म्हणून आलो होतो. भविष्यात पण आता मी आलोय, मी फेसबुक लाईव्ह केले, त्याचे परिणाम तुम्हाला बघायला भेटतील. पण मी एवढंच सांगतो की जे जे कुणी याच्यातले पात्र लोक आहेत त्या सगळ्यांना घरं मिळवून देईपर्यंत हे आंदोलन आम्ही लढू आणि आपल्याला न्याय मिळवून देऊ.